बातमीपत्रात सविस्तर पाहूया बातमी राजकीय. जयंत पाटील यांनी केलेल्या वक्तव्याची. नवीन चेहऱ्यांना संधी द्या, प्रदेशाध्यक्ष सोडण्याचे जयंत पाटील यांनी सूतोवाच दिले आहेत. जयंत पाटील यांनी संकेत देताच कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. आज पुण्यामध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन सोहळा आहे आणि याच वर्धापन दिनी बोलताना जयंत पाटील यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे आणि त्या वक्तव्याची सध्या चर्चा आहे. नवीन चेहऱ्यांना संधी द्या असं वक्तव्य प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलेलं आहे. प्रदेशाध्यक्षपद सोडण्याचे संकेत जयंत पाटील यांचे आहेत का, यावरूनच कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ निर्माण झालाय.
पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण <laughs> मला आगे बढ़ेंगे तुम बैठो. मला भाषण मला तुम बैठो, तुम्ही बसा, खाली बसा, नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाशिककरांनी खाली बसावं. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या
जयंत पाटील यांनी हे वक्तव्य केलेलं आहे आणि या वक्तव्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ देखील आपण पाहिलेला आहे. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, आज पुण्यामध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन आहे आणि याच वर्धापन दिनामध्ये भाषण करताना जयंत पाटील यांचे वक्तव्य आहे आणि त्यांच्या वक्तव्याने त्यांनी संकेत दिलेले आहेत प्रदेशाध्यक्षपद सोडण्याचं. मात्र कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आणि Sharad Pawar यांची भूमिका या सगळ्याबाबत सध्या चर्चा आहे. रोहन.
तेजस, अगदी बरोबर आहे. काही मिनिटांपूर्वी हे सगळं भाषण जे आहे जयंत पाटलांचं पार पडलेलं आहे. बालगंधर्व रंगमंदिरामध्ये हा सगळा वर्धापन दिन सोहळा पार पडतोय. मागील काही दिवसांपासून स्वतः प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील अस्वस्थ आहेत, नाराज आहेत, अशा बातम्या ज्या आहेत ते सातत्याने येत होत्या आणि त्यातूनच जे आहे ते अशा प्रकारची भूमिका कदाचित जयंत पाटलांनी घेतली आहे का हे समजणं सध्याच्या घडीला अवघड बनलेलं पाहायला मिळतंय. कारण का जयंत पाटलांनी सुतोवाच केलेला आहे की प्रदेशाध्यक्ष म्हणून मी मागील सात वर्षांपासून ही सगळी जबाबदारी जी आहे ती सांभाळतोय, मला खूप संधी जी आहे ती पवार साहेबांनी दिलेली आहे, परंतु आता दुसरा नावाचा विचार जो आहे तो पवार साहेबांनी करावा अशा प्रकारचं मत जे आहे ते जयंत पाटलांनी मांडलेलं पाहायला मिळतंय. शेवटी पक्ष हा पवार साहेबांचा आहे, त्यांनी जे आहे ते याबाबत निर्णय घ्यावा अशा प्रकारचं मत देखील यावेळी जयंत पाटलांनी व्यक्त केलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे आता Sharad Pawar आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाकरी पलटवणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण का सातत्याने मागील काही दिवसांपासून आपण पाहतोय की रोहित पवार आणि जयंत पाटलांमध्ये सुप्त वॉर चालू होतं. अनेकदा सोशल मीडियाच्या माध्यमातून दोघांच्या टीम्सकडून जे आहे ते उत्तर प्रत्युत्तर दिली जात होती. हे सगळं चित्र जे आहे ते महाराष्ट्राने यापूर्वी पाहिलेलं आहे. त्यामुळे आता जयंत पाटलांनी जी भूमिका व्यक्त केलेली आहे किंवा जयंत पाटलांनी जे भाषणामधून त्यांचं मत जे आहे ते व्यक्त केलेले आहे त्यातून नेमका काय अर्थ काढायचा हा प्रश्न जो आहे तो सध्या महाराष्ट्राला पडू शकतो. कारण का जयंत पाटील सातत्याने मागील काही दिवसांपासून नाराजी आहे ती व्यक्त करत होते. जयंत पाटील नाराजी व्यक्त करत असताना अशा पद्धतीने वर्धापन दिन सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी मत व्यक्त करणं आणि यातून जे आहे ते वेगळा अर्थ कदाचित भविष्यामध्ये घेतला जाऊ शकतो. त्यामुळे जयंत पाटलांचं हे सगळं विधान जे आहे ते निश्चितचपणाने कार्यकर्त्यांना विचार करायला लावणार आहे. जयंत पाटलांनी ज्या माध्यमातून सांगितलेलं आहे की शरद पवारांचा हा पक्ष आहे, मला सात वर्ष पवारांनी संधी दिली आहे, आता पवार साहेबांनी वेगळा निर्णय घेतला तरी चालेल अशा प्रकारचं मत जे आहे ते व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे नेमकं आता आगामी काळामध्ये पवार या सगळ्याबाबत काय भूमिका घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. बातमीसंदर्भातले अपडेट जाणून घेऊ.